हं.
हे प्रशांत मावलन मावळणकर, हे कौशिक सुतार. आपण त्या दिवशी महाकालची पूजा बांधतोय, तर महाकालचा चेहरा बनवायचं काम चालू आहे. हे सांग ना काय करतोय.
हे काय करायला लागला तुम्ही?
हे दादा आता आपण अं, महाकालचा चेहरा बनवायचा, त्यासाठी पिंडीचं अं, मातीकाम करून घेतलंय. हा पीओपीचा साचा बनवलाय आणि त्यावरती आता हे फायबर लावतोय आपण आणि फायबरचा मोल्ड काढायचा प्रयत्न चालू आहे.
हे नंदी बनवायचं काम चालू आहे.
हे काय चाललंय?
हे हे गोमुख अ, म्हणजे हा नंदी बनवते, म्हणजे पाणी अ, पूजेसाठी हा पाणी बाहेर पडण्यात.
नंदी बनवतो पूजेसाठी आपण नंदी त्या दिवशी आपण महाकालची मूर्ती बनवतोय ना, त्या समोर बसवायसाठी नंदीचं काम चालू आहे.
ठीक.
नमस्ते, जय हरी आदेश. शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशन च्या माध्यमातून आपण शिवशंभो मठाची स्थापना भडकंब्यामध्ये केलेली आहे. त्या मठाचे मठाधिपती सोपान माळी महाराज आज आपण आपल्या मठाचा चौथा वर्धापन दिन साजरा करत आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी. आत्तापर्यंत आपण जे वेगवेगळे प्रोग्राम, वृक्षारोपणचा असेल किंवा म- लहान मुलांना म, शालेय साहित्य देणे, अशा पद्धतीचे बरेच प्रोग्राम आपण करतो. यावेळी आपण वर्धापन दिनानिमित्त ब्लड कॅम्प ठेवलेला आहे. त्यानंतर खो खोचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक अ, पारितोषिक म्हणजे म, सन्मान चिन्ह गौरव अ, सोहळा तो ठेवलेला आहे. वेगवेगळ्या सेक्टरमधले वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या साधू संतांना आपण इथं बोलवलेलं आहे. आपला चौथा वर्धापन दिनानिमित्त आपण जस्टच पुढं आज आपण संस्थेच्या माध्यमातून गोरक्षेचं काम असेल किंवा आज दक्षिण भारतामध्ये पहिल्यांदा आपण राम राज्य दरबार इथं स्थापन करतोय. त्यानंतर बहात्तर फूट शंकराच्या मूर्तीचं काम चालू करतोय. या प्रोजेक्टमध्ये आपण जवळपास एकशे आठ ॲम्ब्युलन्स घ्यायचा प्रोजेक्ट प्लॅनिंग आमचं चाललंय. भविष्यामध्ये स्टेप बाय स्टेप ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. या कार्यक्रमाचं नियोजन आपण अशा पद्धतीने केलेलं आहे. सकाळी पाच वाजल्यापासून कार्यक्रम चालू होतोय. पाच वाजल्यापासून जे प्राथमिक पूजा, रुद्राभिषेक, यावेळी आपण बावन्न पात्री अभिषेक घेतोय. होम हवन नऊ वाजता आपण कन्यापूजन ठेवलेलं आहे. साडेनऊ पासून ते पाच वाजेपर्यंत आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. साडेनऊच्या दरम्यान पूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकमधून जे साधू संत येत आहेत त्या साधू संतांचे पूजा, त्यानंतर प्रवचनाचा व समाज प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच पद्धतीनं संध्याकाळी दुपारी साडे अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आपण महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. जय हरी, जय हरीश.